700 रुपये द्या.
पोरगा 700 कोटी मागताय.
बाबासाहेब, बाबासाहेब, मला 700 रुपये द्या म्हणताय.
कुणी मागितलं?
700 रुपये नव्हा, 700.
या इथं नाला किलो 700 रुपये मागतात रे.
कुणी मागितलं?
तुम्ही आता 700 रुपये द्या काय म्हणता?
700 कोटी न हो.
आहे का कसं करताय, कसं करताय?
मला गाव
हरामखोरा ट्रॉफिक वाला होऊन त्याला एकट्याला मार चारायला लागलाय.
आणि महाराज कुशाल उठून चालले तिकडे.
काय लागा मी आहे, काय अवघड आहे.
तुम्ही त्याचं ऐकायला लागला बे. हा?
काय
काय झालं?
मला महाराज तुमच्या ध्यानात जावं म्हणून वाजवतो मी.
होय रे, मला उठवून त्याला मारायला उठतोयस? तू शहाणा आहेस का नाही?
बघा मी झालं.
हा.
आले बघा पोरग काय म्हणते.
आयला काय पोरग काढलंय यायला.
शिकवून शिकवून.
शिकून शिकून बोल, शिकून बोल तू.
पोरग तबला वाजवते का हलगी?
तबला हलगी वाजवाय कोण आहे तू?
अहो ऑर्केस्ट्रा जाऊन दिसतंय म्हणून.
तबला हलगी.
बापेक्षा हाना निवार आहे गाडी. काय काढ
त्याशिवाय तुम्ही जाग्यावर येत नाही.
काय काढणे जायला.
काय काढते?
हे काय बा तुमच्या घाला तिकडे. काय म्हणते बघ.
काय म्हणते बघा.
काय म्हणलं? हा, महाराज काय म्हणते तर बघा की. हा.
बोला बाबासाहेब,
मला म्हणलं तुला सवय आहेत का? अरे
आज या राजदरबारमध्ये इतक्या तातडीनं बोलावण्याच्या पाठीमागचं कारण
युवराज, आज आम्ही तुम्हाला का बोलवलं?
का, कशासाठी?
तुमच्या लहानपणाच्या कौतुकात किती दिवस गेलेत.
आमचा छंद आम्हाला जोपासता आला नाही. तुम्ही लहान होता, तुमचा लाडा कौतुकात दिवस गेले. आज आम्ही शिकारीसाठी जाण्याचा बेत करतोय.
अरे वा.
तेव्हा आम्ही शिकारीसाठी जातोय, तेव्हा तुमच्या आईची देखभाल तुम्ही करायची. आईला काही कमी पडता कामा नये. तिची तक्रार माझ्या कानावरती येऊ देऊ नका. आईची सेवा चांगल्या प्रकारे करा.
बाबासाहेब, खरोखरच आम्ही धन्य झालो म्हणायला हरकत नाही. या भूतलावर त्या एक वेळ तीर्थांचं दर्शन जरी नाही घडता आलं तरी चालेल, पण ज्यांना आई वडिलांची सेवा केली त्या आई वडिलांच्या पवित्र पावलामध्ये सर्व तीर्थांचं दर्शन घडत असतं. आज तुम्हा उभयतांची सेवा करण्याची या पामराला संधी मिळते. खरोखरच आमच्यासारखा भाग्यवान आम्हीच म्हणावं लागेल. बाबासाहेब, मी तुम्हाला शब्द देतोय, महासाहेबांच्या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचं खंडन पडणार नाही. आमचा तुम्हाला शब्द आहे.
या या द्या मग.
हे शब्द ऐकून कसं मन भारावून गेलं.
चांगला आहे पोरग, चांगला आहे,
युवराज,
चांगला आहे, मूल चांगला आहे.
त्यासाठी काय केलं असं चांगलं होण्यासाठी?
चला की मागं धावतो.
मी काय केलं ह्याचा अर्थ मी त्याच्यावर संस्कार केले.
मग तेच म्हणतोय.
मग काय केलं म्हणजे की खाली मागं चला म्हणतोय तू? कशाला मागं काय करणार आहेस तू?
मागं मी सांगत होतो रे, काय केले सांगत होतो ते सगळं. चांगला आहे पोरग आहे, तुम्ही बसा.
बसा तुम्ही महाराज, बसा तुम्ही, याला सांगतो मी काय.
पोरग जातो म्हणते.
होय रे, राजदरबारामध्ये बोलतोस बरोबर का?
हा? मग
हा,
तो का वजन आणले
तो वजन आणलेलं हो. आता मला सांग, ते बाप लेकांचं बोलणं चाललंय बरोबर का?
चाललंय? होय होय
महाराज म्हणतात मी शिकारीला जाणार आहे. तुझी कंबर दुखते ना?
होईल का?
महाराजांना सांगितलं.
सांगतो सांगतो. महाराज शिकारला जाताय?
हो, बाबासाहेब शिकारीला चालले.
दुसरं काय नाही, ते घोरपडे का ना कंबरला दुखते हो.
तुमचं काय तक्रार?
घोरपड, घोरपडी शिकार करते. घोरपडी शिकार करा बाबासाहेब, घोरपडी शिकार करायला चालले.
शिकार कोणती कोणती शिकार? अरे उठा महाराजाच्या अंगावर आहे. अरे उठव की त्यासनी.
थांबा की, थांबा, मारला का? थांबा की, मला ठ्यास लागून पडलो.
उठव उठव उठव
थांबा.
थांबा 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 थांबा. आला का उठव की महाराज पाप.
अरे मारू नका म्हणून सांगितलं अरे
तुम्ही बी अरे उठव की.
अहो, काय लागा महाराज, काय झाले महाराज? अरे उठव की,
गुडघ्याला लागलं वाटतं.
अरे उठव की, उठव की, अरे उठव की.
तू काय जुळतोय बघ, काय जुळतोय बघ.
त्यांना जावं की त्यांना घेऊन जा.
अरे उठव की लागा, उठव की, काय लागा? अ तू मारू नका, भेटय.
अरे
तुम्ही मला मारू नका.
आई.
अरे उठ की.
माझ्या अंगावर मोडतोय मी ह्याला म्हणून.
हो, तुम्ही हाणू नका, ती भेटतय हो.
अरे नालायका मग.
माझ्या अंगावर मोडतोय, माझा हातपाय मोडतोय.
म्हातारपणा त्यांनी कशाला का टेन्शन देतोय? मारून मारून हाताला शेट आली काय? शेट आली का? गारट्यानं थेट आली काय? गारट्यानं थेट आली का हाताला? म्हणतो
तिकडे येतात का ती?
कुठं येते मग तुम्हाला माहित नाही? या तोंडावर.
लागलं बिगलं काय?
आता मध्ये कुणी यायचं नाही.
तुम्ही हाणू नका हो, अजिबात हाणू नका.
तुमचे तोंड ताब्यात ठेवा.
तोंड तांब्यात बसतेली का?
तांब्यात नव्हे, ताब्यात.
थांबा थांबा, काय झालं?
काय होतंय? काय होतंय? काय काय होतंय काय तुला?
काय झालं? आम्ही भ्या खाल्ली होती वाजल्यावर मला वाटलं माझ्या अंगावर पडल्या.
आणि मग तिकडं आहे घाल की तुझी. माझ्या अंगावर काय तुझी बोलडोर आले का? माझा हातपाय मोडणार आहेस का?
भ्या खाल्ली म्या.
आणि मग भ्या खाल्ली तिकडं आहे घाल की खाली.
ह्याला सांगाय मग.
तुला नाही ह्याला
याला सांगा की.
जाऊ दे की लागा, चल की, जाऊ दे की.
सरळ माझ्या अंगावर तू पळत घेतोय.
चला वाटे बघा
का काय झालं? चल जरा. इकडे जाणार आहे मी इकडे.
का माझ्या अंगावर येतोय माझ्या.
तुम्ही मला म्हणा की, तुम्ही मला म्हणा की, तुम्ही मला म्हणा की.
नालायक लावलं. चल कवाच्या म्हणतोय
आता मी काय बसलो तुम्हाला सांग बरं.
येड झाव्यांच्या नादाला लागला.
ये चल चल चल.
थांबा.
नको माझ्या अंगावर. तुम्ही त्याला कशाला मारताय? त्याला मारलं की माझ्या अंगावर येतंय ते.
बाबासाहेब, हे तुम्ही केलेल्या लाडाचे परिणाम आहे. आराम खोरांना जास्त लाड करून ठेवले. का बोलवलं आम्हाला?
माझा हातपाय मोडायला, मला हातपाय मोडाय बोललो होतो, बाकीचं काय नाही. काय
दोन शब्द बोलू होतो.
बोलायचं?
मार खाऊन माझा पाक दम झालाय.
बर बोला.
शिकायला चाललाय तुम्ही.
हो.
लेकराला तेवढे कॅश कापाय पैसे द्या. हे असं आहे बघा, तुमच्यासाठी बोलावं तरी असं.
माझ्यासाठी
हा थांबा काय
डोळ्या ठाम सांगू बाय. डोळ्यात पाणी येतं. काय त्याच्या नादा लागला राव बघा तुम्ही.
डोळ्याला लागले का बघ. चल इकडे, चाल पुढा. डोळ्याला लागले का बघ.
अरे अरे अरे, अरे, डोळ्यात घालायला लागते काय?
का सका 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 बाबा.
टूब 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 आणू काय?
लागले का?
अहो ते काय ते सल्यूट करते, त्या पुढे जाऊ नका हो.
या तुम्ही
दिवस भरले का? अहो या म्हणते ती का? अहो, या
चालतंय तुमचं.
येतोय आम्ही.
या. पारेकरी
हा वारकरी
काठी टाक तिकडं, काठी तिकडे टाक, काठी तिकडे टाक.
कोण मी लांब उभा राहतो.
टाकी रे काठी.
आय हे काठी पाहिजे हातात.
कशाला डोळा घालवायला?
आणि शिकारला जायचंय ना महाराज, शिकारला जायचंय ना?
हो.
बरं जाऊया, पोरगाला सांगितले आता.
आमच्या राणी सरकारला बोलावून घ्या.
चला आई साहेबाला बोलायचं का?
हा,
ध्यान झाले मग काय सांगणार आहे काय त्यासनी?
राणी सरकारला बोलावून घ्या.
ओ आई साहेब, ओ आई साहेब,
आय साप का इरुळा
आई साहेब, ओ आई साहेब, या या, उशीर ध्यान झाले तुमचं.
ध्यान झाले.
अवघडी लय उशीर जागा आहे हा.
अरे पण हो रे, उजडत आल्यावर कसं काय झालं
अरे त्यांना काय सांगावं रे, एक एक डुलका काढून येते ती रे.
अरे उजडत आले काय म्हणताय काय? काय
त्यांना? काय तर सांगायचं वाटतं तुम्हाला.
हा
आतमध्ये बोलवलं.
बहुतेक महाराजांना झोप लागली नाही काही.
म्हणजे महाराजांनी मला बोलवले.
हो हो
होय होय होय, चला चला
चला ना मग.
सांगतो सांगतो
चला या.
महाराज, आई साहेब आले.
कुणाच्या?
आमच्या नव्हे, तुमच्या हे. अहो
आमच्या नव, तुमच्या आई साहेब म्हणजे माझ्या आईने का मेलेली?
अहो, ती नवा.
अहो दरबारचे आई साहेब कोण आहेत? तुमचे मालकी
हा.
अरे माझं नाव सांग ना.
आला. अहो आलेत पण ते बाहेर बसलेत हो. होय की? काय झालं?
मूर्खानो, तुम्हाला दरबारचा नियम माहीत आहे ना?
काय कसला?
बाई बाहेर बसलेली आतमध्ये पाठवायची नाही म्हणून.
अरे
तुमचा काहीतरी गैरसमज झालाय.
गैरसमज झाला तुमचा.
कसा?
आई साहेब आलेत पण दरवाजाच्या बाहेर बसले.
हा हा हो.
तुम्ही काय म्हणता तसं? तुमच्या कामाचा घोटाळा होता. थांबा, थांबा, थांबा. हो, तुम्ही काय तर सांगणार आहे, तुम्ही काय तर सांगणार आहे ते नक्की ऐकणार आहेत असं मला म्हणायचं होतं.
कसल्या कामाचा? आतमध्ये पाठवून दे.
पाठवू का?
पाठवा.
जाऊ म्हणजे?
तयारीतच आहे, जाऊ. सांगायचं तुम्हाला. ह्याला म्हणायचं जोडा.
आता गोड वाटलं का?
आई,
आता हसला बघा गडी.
महाराजांचा चेहरा का असा?
अहो आता तुम्हाला बघितलं का?
ते कसं आहे, सिंधी पेल्यावर तसंच होतं गो.
शिंदी पिली शिंदी पिली, तुम्ही मला दमिवले.
आम्ही पेल्याला त्यांना सांगत गेलाय की महाराज. आई साहेब जाऊ.
तुम्ही खूप त्रास दिलेला दिसतोय
कुणाला
नाही आता आता
त्यांना.
काय बोलताय साहेब, आम्ही त्यांना कशाला त्रास दिलो?
जरी त्रास दिला तर आता त्याचा आळूस निघतोय.
म्हणजे
न आता तुम्ही आलाय म्हणलं त्यांना बरं वाटतंय हो.
अहो तुम्ही आता का दोन गोष्टी बोलणार की हा
महाराज बोला, का बोलवणं केलं?
राणी सरकार, आज
हा काय
आज आहे त्यांच्या मनात
मग तुम्हाला काय तर सांगायचं मनात आहे.
काय तर सांगणार आहे ते.
मला काय म्हणायचंय? तुमची दुटी कुठं?
कुठं
आमची खुटी कुठं आहे खुटी?
कुटी नव्हे, दुटी
बर, कुठे आणून कुठे
हा दुटी होय,
दरवाजाच्या बाहेर
ठोकायचं?
दरवाजाच्या बाहेर जातो आम्ही.
जाऊ आम्ही,
जावा.
दार लावून जाऊ का?
हा दरबार आहे, राजवाडा.
अहो कुत्रे सिरियल म्हणून म्हणतोय मी.
काय झोपडी आहे काय?
लाईट घालवू का?
तुम्हाला बिल भागवायचंय?
अहो लाईट बिल यायला लागले म्हणून म्हणतोय मी.
लाईट बिल जास्त यायला लागले हो.
तुम्ही नका काळजी करू.
राहू दे.
ए लाईट घालवायची मला मला दिसणार कसं?
खंदील खंदील आणायला खंदील. आपण ऊसात पाणी पाजा गेलो तो नाही का? महाराज महाराज ऐका थांबा.
उसात पाणी,
अहो आम्ही दोघे जातोय की,
उसात पाणी पाजा मी जातो का?
आम्ही दोघे जण.
चल चल बाहेर, बाहेर चल. तोंडाने माझ्या आव्हान बोलतो.
महाराज,
आम्ही तुम्हाला दरबारामध्ये अचानक का बोलवलं?
का बोलवलं?
आज आम्ही शिकारीसाठी निघालो.
शिकारीला?
हो.
महाराज, या वयामध्ये तुम्हाला शिकार होईल का?
का नाही? बंदर कितना ही बूढ़ा हो जाए, बंदर कितना ही बूढ़ा हो जाए, लेकिन उल्टी छलांग मारने से कभी नहीं भूलता.
असं?
हो.
काय म्हणते? बंदर कितना ही बुड्ढा हो जाए,
हा.
हाँ.
लेकिन उलट टांगर करायला ढिलं पडत नाही. काय झालं तुम्ही म्हटलं? उलट काय म्हटलं?
अरे तुम्हाला अर्थ कळत नाही, मधी मधी कशा बोंब बोलता तुम्ही?
आता म्हणा ना, बंदर किती बी म्हातारा झालं तर.
बंदर कितना ही बूढ़ा हो जाए, लेकिन उल्टी छलांग मारने से कभी नहीं भूलता.
हा हा मी म्हणलो उलट टांगड करायला ढिलं पडत नाही. ऐका काय काय म्हणला तुम्ही?
उलट टांगडं कराय
बोला महाराज.
तेव्हा का नाही राणी सरकार, आमच्या तरुणपणात मी भरपूर शिकार केले आहे, ते विसरून आहे आम्ही.
हं? हा,
या वयात देखील आम्ही शिकार करू शकतो.
असं.
आज आम्हाला शिकारीसाठी जायला काम वेळ लागला असेल. युवराजांच्या बालपणात आमचे दिवस गेले, आम्ही बरेच दिवस शिकार नाही केली, म्हणून आज आम्ही शिकारीसाठी निघालोय.
महाराज, जा पण लवकर परत या.
हो या, तुमच्या सेवेसाठी भरतला ठेवलाय.
येऊ मी. म्हणजे आमच्या सेवेसाठी तुम्ही भरतला ठेवलं, खूपच खूपच चांगलं झालं.
हो.
बर,
काय कमी जास्त लागलं तर त्याला मागा, निसंकोचपणे.
हो मी सांगितलेच नाही.
ठीक आहे, या. पारेकरी,
काय म्हणताय?
आज राणी सरकारांचं रूप वेगळे दिसलं
तर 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 का हो,
रोजच्या दिसलं नाही काय?
नाही
कसं काय बिघडलं काय?
काहीतरी गारव्यानं काहीतरी फरक झाला असेल
हा झालं
काय?
चेहऱ्यावर, ह्याच्यावर गारव्यानं काहीतरी फरक पडला असेल असं मला म्हणायचं होतं.
सुजलेलं दिसलं होतं काय? चेहरा चेहरा सुजलेला वाटला काय तुम्हाला?
कुणी सुजवला?
तसं नाही, अहो मनान सुद्धा मान गारठ्यान सुचतो विचारा. असलं काय झालं काय?
दरबारात लक्ष ठेवा.
हो काळजी करू नका. तुम्ही शिकायला जाताय ना, जाऊ.
हो येतो.
मी दरबार थांबतो. तू जा रे शिकारला त्यांच्या संग.
मी जातो पाठीमागं, व्यवस्थित झक माराल का?
काळजी करू नको, जा जा जाऊ.
हा
महाराज शिकारीला गेले, भरतला आपण बोलून घ्यावं म्हणजे झालं. आणि हवालदार, हवालदार, अरे भरत असले तर घेऊन या तेच नाही.
भरत लावे, भरत
बोला मासाहेब.
भरत, महाराज शिकारला गेले.
हो.
म्हणजे माझ्या मनातल्या गोष्टी तुम्हाला किती दिवस झालं मी बोलायचा प्रयत्न करत होते, कधी आम्हाला मोका मिळालाच नाही. महाराज शिकारला गेले, बरं झालं गेले ते, मला बोलायला तर वेळ मिळाला. कसं सांगू मी भरत तुम्हाला, माझं किती प्रेम तुमच्यावरती आहे.
बोला. का असणार नाही मासाहेब? किती केलं तर तुम्ही आमच्या आई आहात. मी काय आईच मुलावरती प्रेम असणं साहजिकच आहे.
नाही भरत, माय लेकराचं प्रेम नव्हे.
मग भनबे वांडाचं असेल?
नाही.
मग मला सांगा, या भूतलावरती असं राहिलं प्रेम कोणतं? ते तुमचं माझ्यावरती आहे.
जसे नवरा बायको.
मासाहेब, काय बोललात आपण हे? अहो, बोलत असताना माणसानं विचार करून बोलावं. आपल्या बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीवरती, त्याच्या मनावरती त्याचे काय परिणाम होतील. मासाहेब, तुम्ही जे बोलताय ते चुकीचं बोलताय.
मी चुकीचं बोलते? काय चुकीचं बोलली आहे मी? बरं, कसं सांगू मी तुम्हाला, माझं किती प्रेम तुमच्यावरती आहे. त्या ठरल्यावर तर माझं मुळीच प्रेम.
मासाहेब, कसाही असू द्या, तो तुमच्या साता जन्माचा सोबती आहे. परमेश्वराच्या साक्षीनं अग्निभोवती प्रदर्शना मारून सात जन्माचा हात साथीदार मिळावा म्हणून त्या परमेश्वराला केलेली प्रार्थना आठवा. मासाहेब, कसाही असू द्या, दारात बसून जरी राहिला तर त्याला किंमत.